नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ म्हटलं तरी चालेल की बऱ्याच बायकांनी किंवा कॉमेंट्स खाली होतं की आम्हाला सायटिकाचा आजार आहे, किती जणांनी आम्हाला कंबर दुखते, पाठ दुखते, पायात झिणझिण्या येतात की एक पाय खुबा खूप दुखतो, याच्यावर काहीतरी सांगा ना. तर अगदी मी तुम्हाला उपाय सांगते, पण परत एकदा मी नमूद करते की हे आपले सगळे बाह्योपचार आहेत, निसर्गोपचार आहेत, ॲक्युप्रेशर वगैरे जे प्रे आहे ते मी तुम्हाला सांगतेच आहे, मुद्रा सांगते आहे, पण तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने जे तुमची औषधं चालू असतील ती तुम्ही बंद करायची नाही. ह्याने तुम्हाला फायदा झाल्यावर परत एकदा डॉक्टरांशी कन्सल्ट करा आणि मग तुमची औषधं कमी जास्त करा, मनाने काही करायची नाही. आता सायटीका सायटीका हा आजार बहुतांशी बऱ्याच लोकांना आढळतो. एक तर जीवनशैली बदलत चाललेली आहे, तरुण पिढीमध्ये पण आव आढळतो. तरुण पिढीमध्ये आजकाल सतत कॉम्प्युटरवर ब म्हणजे कॉम्प्युटरसमोर बसणं आणि चुकीच्या पद्धतीने बसणं याच्यामुळे सुद्धा तरुण पिढीला ह्याचा सायटिकाचा आजार येतो, कारण एकाच पोझिशनमध्ये मग तिथली नस दबल्या जाते. तर तरुण पिढीसाठी आपण वेगळे व्यायाम सांगणार आहे. मी आत्ता हे पन्नाशी नंतर करायचे आपले उपाय सांगते आहे, कारण सायटिका आजार हा दिवसेंदिवस वाढवतो आहे, इतका त्याचा भयंकर त्रास होतो. महिलांना तर काम करायलाच लागतं, उठायलाच लागतं की पाय अगदी अवघडलेला असतो आणि त्या पाय अक्षरशः म्हणजे खेचत खेचत सगळ्या जणी अगदी सणावाराचं काम करत असतात, म्हणून हा व्हिडिओ करत आहे. तर आपली एकतर माहिती आहे का, आपलं आहार विहार आणि झोपणंसुद्धा तुम्ही लक्षपूर्वक मी जे सांगते ना, तुम्ही आता निरीक्षण करा की आपलं काय चुकतंय, आपलं बसणं चुकतंय का, जेवणात काही बदल होतोय का, त्याच्यात लक्ष द्या. झोपण्याची सवय आपली चुकते का, तर हे लक्षात घ्या. आता सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते बसणं कसं आहे. बा मी तुम्हाला सांगते, आत्ता मी जी बसली आहे ना तसं तुम्ही बसा, कुठेही तुम्ही खाली बसायचं नाही आहे. आत्ता म्हणजे व्यायाम करायसाठी पण मी तुम्हाला दाखवते आणि इतर वेळेससुद्धा तुमचे गुडघे हे जे असे असतं सरळ असे खूप खाली नाही झाले पाहिजे किंवा पाय जे आहे ना हे लोंबकळत नाही राहिले पाहिजे, पायसुद्धा जमिनीला टेकले पाहिजे हां सायटिकासाठी, तर हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. परत झोपण्याचं, आपण बऱ्याच जणांना म्हणजे आपल्याला सवय असते ना, आपण लहानपणापासून ऐकलेलं असतं की आपण जेवण झाल्यावर डाव्या बाजू डाव्या कुशीवर झोपायचं, तर सततच डाव्या कुशीवर झोपल्यामुळे सुद्धा तुम्ही तुमची एखादी नस दबू शकते. तर एक जाणीवपूर्वक करायचं की आपल्याला कधीतरी डाव्या कुशीवर झोपायचं, उजव्या किश कुशीवर झोपायचं, किंवा सगळ्यात उत्तम म्हणजे तुम्ही सध्या पाठीवर झोपा. ज्यांना जास्त दुखी आहे, पाठदुखी किंवा कंबरदुखी आहे, पाय सायटिकाचा त्रास आहे, सरळ पाठीवर झोपा, सलग असं. आणि पाठीवर झोपल्यावर एक छोटीशी बेडशीटची घडी घ्या आणि ती तुमच्या कमरेखाली घ्यायची आहे. मी तुम्हाला दाखवते फोटो नंतर की कशी कमरे म्हणजे ती घडी घ्यायची आणि त्या झोपताना तसं झोपा.
परत आपले पायात जे अशुद्ध रक्त असतं ते वरती येत नाही, त्यामुळे सुद्धा पायामध्ये असे सुजतात पाय, झिणझिण्या येतात. तर कारण हे गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध आहे ना हे सगळं, आपण जे उभं राहतोय ते रक्त वरती हृदयाकडे यायला पाहिजे आणि नस दबल्यामुळे आपले पाय सुजतात, पायामध्ये म्हणजे झिणझिण्या होतात, कोणाला खूप असं असह्य वेदना म्हणतात की नाही तसं होतं. तर आपल्याला झोपतानासुद्धा तुम्ही काय करा की आपला एक लोड असतो, लोड आणि उशी असं तिरकं घ्यायचं, म्हणजे आपली पंचेचाळीस अंशाचा कोन करा, म्हणजे दोन उशा नका, असं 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 नाही, असं तिरकं तिरकं खालती पायाच्या खाली असं ठेवायचं आणि असे असे पाय राहतील असं असं झोपा. पाठीवर झोपून लोड त्याच्यावर अशी तिरकी उशी ठेवा, जेणेकरून तुमच्या पिंढरीलासुद्धा सपोर्ट मिळेल आणि व्यवस्थित तुमचे पाय स्थिर राहतील. आणि या पोझिशनमध्ये तुम्ही अगदी बराच वेळ झोपला तरी तुमचं काहीही याच्यात नुकसान नाही. आता तुम्हाला जे सांगते ते अगदी महत्त्वपूर्ण आहे की उगीचच कोणीतरी सांगतं की पाय वरती करा आणि हे नाही. आपल्या वयाला आपण आता ज्येष्ठ झालेलो आहोत हे मान्य करायचं. उगीच काहीतरी अवघड अवघड आसनं करू नका, एकदम वरती म्हणजे नव्वद अंशामध्ये वरे पाय वरती करू नका, कारण ते आपल्याला झेपणार नाही आहे आणि उगीच ओढून ताणून काहीही करायचं नाही. त्यामुळे अगदी हे लक्षपूर्वक ठरवा. हां, आणि आता झोपण्याचं झालं, बसण्याचं झालं, आता तुम्हाला मी सोपे व्यायाम, मुद्रा आणि ॲक्युप्रेशर दाखवणार आहे. तर तुम्ही आता मी बसलेली आहे असंच खुर्चीत बसायचं, कोणीही खाली बिली बसू नका, कारण आपल्या वयाला खाली बसायला बसलं तरी सुद्धा त्रास होतो. खुर्चीवर आत्ता मी बसली आहे तसंच बसायचं. तुम्हाला दिसत असेल मी खुर्चीवर बसली आहे, हे पहा खुर्चीवर बसली, पाय मी सरळ घेतलाय आणि गुडघ्याच्या खाली, हे पहा गुडघ्याच्या खाली हाताचा आधार दिलाय आणि पाऊल, हे पहा हे पाऊल मी माझ्याकडे खेचत आहे. ह्याच्यामुळे तुमची गुडघेदुखी सुद्धा बरी होऊ शकते. परत बघा हां, आता या पायाचं केलं, एकदा या पायाचं, मनामध्ये पाच, एक दोन तीन चार पाच म्हणा. हे पहा परत पाय मी उचलला, हा हे पाय गुडघ्याखाली सपोर्ट दिला आणि पाऊल हे मी माझ्याकडे खेचते आहे. हां, असं एक दोन तीन चार पाच असं तुम्ही एक तीन चार वेळा करा, थोडे दिवसांनी थोडं वाढवा. हां, अगदी हा पाय अगदी सुरुवातीला असं अगदी पूर्ण सरळ नाही झाला, अगदी इथपर्यंत झाला तरीसुद्धा अगदी पहिल्या दिवशी तुमचा एवढा वर जाणार नाही कदाचित, तर थोडा इतका झाला तरी सुरुवात करा, हं, जेणेकरून तुमची इथली जी सगळी नस आहे ना ती दबलेली ती सुद्धा तुमची हळूहळू मोकळी होईल बरं का. आता झाला हा व्यायाम झाला. नंतर हे पहा हे पहा, दोन पायामध्ये अंतर घेतलं आहे मी, आपल्या शोल्डरच्या रेषेत अंतर घेतलेलं आहे. लक्षात आलं? हे जेवढे शोल्डर रुंद आहे तेवढंच दोन पायात अंतर घ्यायचं. आणि सायटिकामध्ये मागच्या बाजूला कधीच वाकायचं नसतं. मागचे पाठीचे असे व्यायाम करू नका, हां, परत ते मणके असे दबल्या जातील. हे तर पुढे वाकण्याचा व्यायाम कसा करायचा आहे, तर तुम्ही अचानक उभं राहून वाकू वगैरे नका, कदाचित चक्कर येऊ शकते. बसा आणि बसून हे पहा, मी असं गुडघ्यावर हात ठेवले आणि हे हात हळूहळू पहा असे खाली नेत, म्हणजे मसाज पण होतो. आणि हे पहा, हे असं वाका, पायाच्या अंगठ्याला धरा, एक दोन तीन चार पाच, परत वरती या. हे पहा, परत हे पहा, इथून मी अक्षरशः असा व्यायाम हे पहा मसाज करत आले, एक दोन तीन चार पाच, इथे गुडघ्याला थोडंसं असं प्रेशर द्या आणि मग नंतर हे पहा असं एक दोन तीन चार पाच, इथे इथे पण पाच सेकंद थांबा, पाच म्हणेस तू. परत एकदा बघा, इथून मी मसाज करत आणले, इथे थोडंसं प्रेशर दिलं आणि परत खालती वाकत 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 एक दोन तीन चार पाच अंगठ्याला पकडलं. असं हा बे ह्याच्यामुळे फॉरवर्ड बेंडिंग म्हणतात त्याला. या फॉरवर्ड बेंडिंगमुळे सुद्धा तुमच्या मणक्याला अगदी छान व्यायाम मिळतो. हा झाला एक झाला, मगाचा पायाचा दाखवला. आता उभं राहून सुद्धा कसं करायचं आहे तुम्हाला प्रेशर पॉईंट मी दाखवते. उभं राहून कसा प्रेशर पॉईंट असतो दिसते तुम्हाला. उभं राहिल्यावर तुमच्या हाताचं हे मधलं बोट जिथं येतं, हे पहा, हे बोट इथे टच होतं आहे, हां, तिथे तुम्ही दोन्ही हातांनी क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असं प्रेशर देऊन असं प्रेशर द्या आणि गोल फिरवा. बघा परत आपला हा हात आहे, या हा मधलं बोट जिथं टेकतं तिथे तुम्ही असं प्रेशर पॉईंट द्यायचं आहे. पहा असं एक तुम्ही एक पाच वेळा करा, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. हां, या आता तुम्हाला मी प्रेशर पॉईंट दाखवते. मी मागे पण सांगितलं होतं की आपलं हे आहे अंगठा आहे, ते डोकं, हे दोन जे बोट आहे कडे म्हणजे करंगळी आणि हे, हां पहिलं बोट, हे जे पहिलं बोट आहे हे दोन आपल्या शरीराचे हात आहेत आणि हे जे आहे ते दोन पाय आहे. हे जे दोन पाय आहे इथे बघा तुम्हाला सांगते, इथे जे आहे ते तुम्हाला हा बघा हा जो पॉईंट आहे हे दिसते तुम्हाला बरोबर मधल्या बोटापासून तुम्हाला दाखवते मी, पेनाने काढून दाखवते म्हणजे लक्षात येईल. हे पहा, हं दिसला तुम्हाला? हां, हे पहा इथे, हां हा हा मी काळ्या पेननी तुम्हाला दाखवते आहे. तर हा जो पॉईंट आहे हा आपला सायटिकाचा पॉईंट आहे. रोज आपल्याला कोणी काही मसाज करू शकत नाही, आपल्याला सुद्धा तेवढा वेळ नसतो किंवा आपल्याला कोणी करणारं सुद्धा नसतं, एवढी सेवा करणारं कोणी नसतं, तर आपणच आपलं आरोग्य हातात ठेवायचं. तर हे जे पॉईंट्स आहे ह्याच्यावर आपल्याला हे, हे पहा, इथून हा इथे प्रेशर पॉईंट आहे. हे आपले सगळे मणके आहेत बरं का, हे पाठीचे मणके आहेत आणि इथे आपल्याला हे सायटिकाचा पॉईंट तुम्हाला असतो. तर इथे हा ह्या दोन बोटांच्या मध्ये असं प्रेशर द्यायचं, हां, हे प्रेशर द्यायचं आहे. मी तुम्हाला मसाज पण दाखवते आहे. आणि हे पहा, ही मी ही पूर्ण हे मणके आहेत, आपल्याला त्याच्यावर प्रेशर द्यायचं आहे. तर अशी मी हे पहा चिकटपट्टी तयार करून ठेवली आहे आणि त्याला मी असे मूग लावलेत बघा. हां, तुम्ही मूग लावू शकता किंवा वाटाणे लावू शकता, पण मूग जास्त क हे होऊ शकतं, सोयीचं पडतं. हे ह्याच्यावर असे चिटकवा, हां, हे बघा, हे असे चिटकवा, दिसते तुम्हाला, असे चिटकवा आणि निघू नये म्हणून इथे अशा दोन परत चिकटपट्ट्या लावा. असं रोज तुम्ही तुमचं दुखणं कमी होतो, रात्री झोपताना करा बरं का, अगदी व्यवस्थित ह्याच्यावर प्रेशर पडतं आणि झोपताना तुम्ही असं करा. हे पहा, दिसलं असं, हे असं तुम्ही चिटकून ठेवा. ही चिकटपट्टी व्यवस्थित चिकटते, सर्जिकल टेप किंवा दुसरी एक आपली चिकटपट्टी मिळते की नाही, तर ह्या ह्याच्यावर असं चिटकवायचं आहे. आलं लक्षामध्ये? तर आता आपल्याला ह्याच्या पुढे जायचं आहे. आपल्याला प्रेशर पॉईंट कुठले द्यायचे आहे, तर आता हा झाला आपल्याला प्रेशर पॉईंट. आता तर ह्या प्रेशर पॉईंटवर आपण मसाज करायचा आहे. तर ज्या हाताचं दुखतं आहे, ज्या पायाचं दुखतं आहे त्या हाताला आपल्याला मसाज करायचा आहे, किंवा तुम्ही दोन्ही हाताला केला तरी उत्तमच आहे, उत्तमच आहे, काही त्याच्यामध्ये अपाय तर काही नाही आहे. पण तुम्हाला जर वेळ कमी पडत असेल तर एका हाताला जो तुमचा जी बाजू पायाची दुखते आहे, जिथे तुम्हाला झिणझिण्या जात होत आहेत, सुन्नपणा येतो आहे, त्या हाताला तर अगदी तुम्ही केलंच पाहिजे. तर हे बघा, हे असं मी तेल केलेलं आहे. या तेलामध्ये मी प्रमाण देईन तुम्हाला की तेलामध्ये मी काय काय घातलं. तर ह्या तेलामध्ये जे घातले ते मी तुम्हाला माग शेवटी तुम्हाला देते की काय काय आपण कुठल्या प्रमाणात केलेलं आहे काय. तर हे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तर आता मला ह्याच्यामध्ये हे पहा, हे दिसतात की नाही बोटं, इथे आपल्याला हे पहा पहिले हे पहा, आता आपल्याला हे पहा इथे हा असा दोन, ह्या दोन ह्याच्यामध्ये दोन बोटाच्यामध्ये असं इथे प्रेशर देऊन घ्या. आणि जर दुखलं तरीसुद्धा थोडं दुखेल आहे, ज्यांना सायटिकाचा त्रास आहे तो इथे दिख दुखेल आहे, पण तरीसुद्धा अलगद हाताने असं थोडंसं त्याला प्रेस करा, सोडा, प्रेस करा, सोडा, प्रेस करा, सोडा असं. हां, आता इथे प्रेस करताना मात्र तुम्ही इथे पहा, आता मी तुम्हाला दाखवते, अंगठ्याने प्रेस करा. हे पहा, ह्या दोन ह्याच्यामधनं बरोबर इथे आपल्याला हा दोन हाडांच्यामध्ये असा खळगा झाला, तिथे आपल्याला पूर्ण असा हे करायचं आहे. तर हे असं हे पहा, अंगठ्यानी असा मसाज करा, एक दोन तीन मिनटं असा करा. त्याच्यानंतर काय करायचं, क्लॉकवाईज, हे पहा असं क्लॉकवाईज पूर्ण, हे पहा इथे इथे इथे, परत असं clockwise, anti clockwise, clockwise, anti clockwise असं फिरवा. बघा तुम्हाला लगेच एक दोन चार दिवसातच लगेच फरक जाणवेल बरं का. असे हे तीन प्रकार मी तुम्हाला मसाजचे दाखवले, खाली वर, परत क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज आणि दाबायचं सोडायचं, दाबायचं सोडायचं, असं पूर्ण ह्या भागाला करा. आता हे जे दोन पाय आहे जिथे तुम्हाला सुन्नपणा वाटतो, तर हे दोन बोट आहेत की नाही, म्हणजे आपली ही रिंग फिंगर अनामिका, हां, आणि हे मधलं बोट, या मधल्या बोटाला आणि ह्या ह्याला सुद्धा तुम्ही मसाज करायचं आहे. बघा इथे आतल्या बाजूनी मसाज करा, आतल्या बाजूनी. हां, तुम्हाला मी मागे अंगठी दाखवली होती, तर त्या अंगठीने सुद्धा तुम्ही फिरवत राहिलं तरी चालेल आहे. आणि हे पहा दिसतंय तुम्हाला, असा मसाज करा आतल्या बाजूने. हे पहा, हे आपले पाय आहे, ह्या पायांना आपण मसाज करतो आहे असं. हां, ह्याच्याने तुमचे दुखणं अगदी कमी होईल. हे पायाला आपण मसाज करतो आहे, परत इथे मसाज करतो आहे, असं तुम्ही अगदी सातत्याने करा. तुमचं दुखणं कमी झाल्यावर मात्र तुम्ही त्याचं प्रमाण कमी करा, पण सुरू ठेवा. म्हणजे असं नाही की एकदम सोडून दिलं, कारण आपल्या सांध्यांना किंवा आपल्या कमरेला, आपल्या मेरुदंडाला या सगळ्या वयाप्रमाणे ह्या सगळ्याची गरज असते. आपलं शरीर म्हणतात ना आपल्याला मागत असतं, तर ह्या सगळ्या तुम्ही प्रेशर पॉईंटवर तुम्ही छान प्रेशर द्या, रोज हाताला मसाज करा, कारण आपल्याला कमरेला करून किंवा पाठीला करून देणारं कोणी भेटत नाही, म्हणून करायचं बरं का. आता हे हाताचं झालं, आता पायाचं दाखवते की पायाचं आपल्याला कसा मसाज करायचा आहे. तर पायाला सुद्धा प्रेशर पॉईंट आहेतच, तर पायाचे प्रेशर पॉईंट तुम्ही काय कराल, हे पहा आता पायाचे दाखवते बरं का. आपला हा हे पाय आहे आणि ह्या पायाचे हे पहा दिसतोय, हे पहा मी तुम्हाला इथे दाखवते. हे पहा पायाचं इथे सगळं इथून असा, तर इथे सुद्धा हे पहा हा, हा जो इथून अंगठ्यापासून ह्या इथपर्यंत असा हा जो आपला कर्व आहे की नाही, म्हणजे हे ते वक्राकार आहे, त्याच्यावर तुम्ही हे तेल आणि असं तेल घ्या आणि असं मसाज करा, म्हणजे आपल्या पूर्ण पाठीच्या कण्याला बरं का, पूर्ण पाठीच्या कणाला तुम्हाला आराम मिळेल. की ज्यांची कंबर दुखी आहे, पाठ दुखी आहे, मान दुखी आहे, या सगळ्या या ह्या ह्या मसाजनी तुम्हाला खूप छान वाटेल पायाच्या बरं का. दोन्ही पायांना करा, हे पाय इथे असं कडेली या कर्वच्या बरोबर. आणि सायटिकासाठी आपला हा घोटा आहे, या घोट्याच्या खाली जर असं इथे घोट्याच्या खाली दिसतंय, हे पहा घोट्याच्या खाली प्रेशर द्या सोडा, प्रेशर द्या सोडा, प्रेशर द्या सोडा, हे पहा असं दोन्ही पायांना करा असा मसाज, खूप छान त्याचे रिझल्ट्स आहे, कारण आपल्याला ह्याचा अगदी डायरेक्ट आपल्या मणक्याशी ह्याच्यात संबंध येतो. असे एक दहा वेळा करा, परत एक थांबा, परत दहा वेळा सोडा, असं दोन्ही पायांना करा. तुम्ही अगदी पंचवीस तीस वेळा केलं तरीसुद्धा तुम्हाला पुरेसं आहे. तर पण ह्याला सातत्य पाहिजे. आज सो केलं उद्या सोडलं असं करू नका. दोन्ही पायांना करा, तुमचं अगदी दुखणं कमी होईल बघा. आता तुम्हाला कसं झोपायचं, कशी उशी ठेवायची खालती किंवा कमरेखाली कशी तुमची उशी धरायची हे तुम्हाला दाखवते. कमी नक्की बघा आणि करून बघा, ह्याच्यातलं अपाय काहीच नाही आहे. साधारण पंचेचाळीस अंशाचा असा तिरका स्लोप केला आणि ही अशी आपली छोटी चादरीची घडी असते की नाही, ही तुम्ही तुमच्या कमरेच्या खाली धरायची आणि तसंच झोपलं तरी चालेल. व्यवस्थित घडी करून घ्या, कुठेही तुमच्या याला टोचणार नाही, प्लेन करून घ्या आणि कमरेखाली धरा. हां, असं झोपा. हे पा, कमरेला मी बेडशीटचा सपोर्ट दिला आहे, बेडशीटची घडी हा सपोर्ट दिलेला आहे. आणि पंचेचाळीस अंशामध्ये साधारण तुम्ही लोड आणि उशी अशी तिरकी ठेवा की जेणेकरून तुमच्या पिंढरीला पिंढरीच्या भागाला सुद्धा सपोर्ट मिळेल. तर मला वाटतं तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहे. आणि आता फक्त शेवटची मुद्रा, हे दोन्ही शेवटचे बोट आहेत की नाही, म्हणजे आपली अनामिका आणि म्हणजे रिंग फिंगर, हे रिंग फिंगर आणि करंगळी असे दोन्हीही अंगठ्याच्या टोकाला जोडा. हे पहा, आलं लक्षात? हे पहा, हे शेवटची दोन बोटं याला जोडा, अंगठ्याच्या टिपेला जोडा, दोन्ही याला जोडली गेली पाहिजे. बा, हे दोन्ही तत्व, हे दोन्ही तुम्ही जेव्हा झोपता तेव्हा झोपण्या झोपायच्या बाजूला सुद्धा तुम्ही असं हात करून जरी झोपलात तरीसुद्धा तुमच्या सायटीका आजारावर किंवा तुमचे जे काही दुखणे आहे त्याच्यात प्राण ओतल्या जाईल आहे आणि परत तुमचं शरीर सुदृढ व्हायला मदत होईल आहे. तर मला वाटतं तुमच्या प्रश्नाची उत्तरं सगळी मिळाली असतील. तर नक्की करा, सातत्याने करा. आहारामध्ये सुद्धा योग्य पालेभाज्या, फळं, अजून ड्रायफ्रूट्स किंवा दाणे फुटाणे, मी चणे फुटाणे पण सांगते, त्याचा वापर करा की जेणेकरून तुमचं शरीर छान शेवटपर्यंत तुम्हाला साथ देईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.